नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री-लाडकी बहीण योजना बघा, याच्यामध्ये काही बदल झालेले आहे आणि काही नियमअटी त्या ठिकाणी शिथिल करण्यात आलेल्या आहे. त्या नियमअटी कोणत्या आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बघा, या ठिकाणी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर तुम्हाला नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि घंटीचे बटन दाबून ऑल सर्ववर क्लिक करा. व्हिडिओ सर्व बांधवांना शेअर नक्की करा. तुमचा जो मीडिया आहे, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक, टेलिग्राम या सगळ्या मीडियावर तुम्ही हा व्हिडिओ शेअर नक्की करा. बघा, बदल आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024 झालेले बदल. बघा, याच्यामध्ये अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नोंदणीला 1 जुलैपासून सुरुवात झाली. मुख्यमंत्री-लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केली. यातील अटीशर्थीवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात बोलताना काही नियम शिथिल झाल्याचं सांगितलं. वयाची मर्यादा वाढ करण्यात आली आहे. त्याशिवाय उत्पन्नाची अटही शिथिल करण्यात आलेली आहे. आता काय ठेवलेली आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. तसेच यासाठी पात्र अपात्रतेचे निकष लावण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 7 बदल करण्यात आले. पाहूयात काय बदल करण्यात आले. पहिला बघा, सदर योजनेचा अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै अशी 15 दिवस ठेवण्यात आली होती. या मर्यादेत आता वाढ करण्यात येत असून सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2000 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये, म्हणजे जरी अर्ज तुम्ही 2 महिने जरी करत असाल तरी 1 जुलैपासूनच तुम्हाला 1500 रुपये मिळेल. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. सदर योजनेतून 5 एकर शेतीची जी अट होती ती वगळण्यात आली. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. बघा, रुपये 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी म्हणजे रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांनी उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा? योजनेच्या लाभासाठी पोर्टल मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज कसाही म्हणजे करता येईल. लाभार्थ्याचं आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकरणाने दिलेला कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, 2.5 लाखापर्यंत <clears throat> म्हणजे अनिवार्य आहे, तुमच्याकडे बँक अकाउंट असणं जरुरी आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या काही म्हणजे 7 बदल जे वर सांगितले तसे केलेले आहे. तुम्हाला नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा आणि व्हिडिओ सर्व बांधवांना शेअर नक्की करा. धन्यवाद.